नमस्कार मंडळी, welcome back. तर आता आपण चाललेलो आहोत दिल्लीला. दिल्लीला कशासाठी चाललो आहे, किती दिवसांसाठी चाललो आहे, तिथे कुठे राहणार आणि आपली जर्नी कशी होते हे सगळं तुम्हाला ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे मी. सो कनेक्टेड राहा. आणि आपण किती दिवसांसाठी चाललो हे आम्हालासुद्धा माहिती नव्हतं, त्याच्यामुळे जेवढं पॉसिबल होईल तेवढं आम्ही सामान घेतलेलं आहे. आणि मुळात आम्ही अचानक दिल्लीला का चाललो आहे हे मी तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये सांगेनच. सो जर्नी स्टार्ट झाली होती, जेवढं पॉसिबल होईल तेवढं सामान आम्ही आमच्यासोबत घेतलं होतं आणि जेवूनच निघालो होतो दुपारी, कारण जी फ्लाईट आहे ती संध्याकाळच्या टायमाला होती. सो दोन ते तीन तास आधी जायचं होतं, त्याच्यामुळे दुपारी निघणं आम्हाला गरजेचं होतं. सो सगळं आवरून जेवून वगैरे सगळं आम्ही निघालो होतो आणि आम्हीसुद्धा खूप एक्सायटेड आहोत, कारण हा अचानक झालेला प्लॅन आहे आणि आम्ही केलेला प्लॅन नाही आहे, तर हा प्लॅन कोणी केला हे तुम्हाला पुढे पुढे ब्लॉगमध्ये कळेलच. काही जणांना वाटलं असेल अचानक रेसिपीमध्ये हा ब्लॉग कसा, तर असं नाही आहे. मी अशा गोष्टी तुमच्यासोबत शेअर करतच असते. खूप वेळा आधी पण मी ब्लॉग शेअर केलेले आहेत. सो जेव्हा मला जे काय पॉसिबल होईल ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इतके दिवस मी फ्री होती, आपण उज्जैन वगैरे तिकडे जाऊन आल्यानंतर फ्री होती, तर असं काय एक्सायटिंग घरामध्ये काय वेगळं मी करत नव्हते, त्याच्यामुळे ज्या रेसिपीज करत होती त्या मी तुमच्यासोबत शेअर करत होती. पण जेव्हा काय वेगळं करतो किंवा ट्रॅव्हलिंग करतो आम्ही किंवा कुठे असं काहीतरी वेगळं दाखवण्यासारखं असेल तरच मी ते तुमच्यासोबत शेअर करते. सो आम्ही फायनली एअरपोर्टजवळ आलो होतो आता आणि त्यानंतर मग पुढची जी जर्नी आहे ती आपली स्टार्ट होणार होती. थोडीफार दुपारी गर्दी जाणवत होती, पण ठीक आहे, एअरपोर्टच्या आजूबाजूला तशीही गर्दी असतेच. आणि आम्ही खूप एक्सायटेड आहोत तिकडे जाण्यासाठी, कारण दिल्ली आम्हाला दोघांनाही खूप जास्त आवडतं, कारण दिल्लीसोबत आमच्या खूप आठवणी ज्या आहेत त्या जोडलेल्या आहेत. त्याच्यामुळे दिल्लीला जर कधीही जायचं झालं तर आम्ही असं आवडीने जातो. जसं आपण घरी जायला जेवढी आपल्याला एक्साइटमेंट असते तशीच आम्हाला दिल्लीला जायलासुद्धा तेवढीच एक्साइटमेंट असते. सो एनिवेज आपला जो प्रवास आहे तो सुरू झालेला आहे आणि आपण एअरपोर्टला पोचलेलो आहोत आता.
हार्डली टेन टू फिफ्टीन मिनिट्समध्ये आमचं सगळं चेकिंग आणि बॅगा वगैरे देणं हे झालं होतं. फक्त त्यांची बॅग चेक करायला थोडासा वेळ लागला, कारण त्यांच्याकडे लॅपटॉप वगैरे, चार्जर, पॉवर बँक ह्या सगळ्या गोष्टी होत्या. त्यानंतर आमच्याकडे एक दीड तास होता. मग आम्ही तिथे थोडासा टाईमपास केला आणि जास्त काही गर्दी पण नव्हती इतकी अशी. जिथे आपली फ्लाईट होती त्या ठिकाणी आम्ही आलो होतो आणि आम्ही खूप एक्सायटेड होतो जाण्यासाठी. फक्त एकाच गोष्टीचं दुःख आहे की तिथे गेल्यानंतर आम्हाला कंटिन्यू बाहेरचं खावं लागणार आहे, कारण का ते मी तुम्हाला मी पुढे सांगेनच, पण पर्याय पण नव्हता दुसरा आपल्याला, त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे करू थोडंसं मॅनेज. तर इथे आम्ही येऊन बसलो होतो. आमच्या फ्लाईटचा जो टायमिंग आहे तो अजून खूप वेळ होता म्हणजे फ्लाईट येण्यासाठी. सो थोडासा जिथे टाईमपास केला आणि खूप असे फॉरेनर्स वगैरे सुद्धा येतात म्हणजे ट्रॅव्हल करण्यासाठी आपल्याकडे सुद्धा, तर ते बघून छान वाटतं, कारण त्यांना आपलं जे कंट्री आहे आणि आपलं जे कल्चर आहे ते खूप जास्त आवडतं. सो खूप छान वाटतं जेव्हा जे बाहेरचे लोकं आपल्या कंट्रीमध्ये फिरण्यासाठी वगैरे येतात हे बघून. तर इथे आम्ही असंच टाईमपास करत होतो, दुसरं काय आमच्याकडे करण्यासारखं नव्हतंच. आणि मोबाईलमध्ये आम्ही डाउनलोड वगैरे करून ठेवलं होतं की जेव्हा फ्लाईटमध्ये बसू तेव्हा काहीतरी बघूया म्हणून, पण किती डाउनलोड करून ठेवलं तरी पण तिथे गेल्यावरती आम्ही दोघं पण झोपून जातो. त्याच्यामुळे असं कधीच होत नाही की तिथे जाऊन आम्ही मोबाईलमध्ये काहीतरी बघतोय, असं नाही होत. पण तरी पण एक बोर झालंच तर त्यासाठी आम्ही थोडंसं जे काय डा सो फायनली आपल्या फ्लाईटचा टाईम झाला होता आणि आम्ही थोडे रिलॅक्स होतो, त्याच्यामुळे आम्ही आरामात गेलो फ्लाईटमध्ये बसण्यासाठी. नाहीतर दरवेळी थोडीफार थोडीफार गडबड असते, यांचं काहीतरी काम चालूच असतं ऑफिसचं, पण ह्यावेळी रिलॅक्स होतो. आणि रिलॅक्स यासाठी होतो कारण आम्ही जे दिल्लीला जाण्याचं रिझन आहे ते पर्सनल रिझन बिलकुल नाही आहे, तर ते रिझन आहे त्यांची कंपनी. त्यांच्या कंपनीमधून आपण चाललेलो आहोत दिल्लीला, कारण त्यांच्या कंपनीचं जे हेड ऑफिस आहे ते दिल्लीला आहे आणि काही महत्त्वाची कामं होती त्यांची, तर त्याच्यासाठी अर्जंट बेसिसवरती आम्हाला दिल्लीला जावं लागलं. म्हणजे आम्हाला लिटरली आदल्या दिवशी सकाळपर्यंत बिलकुल माहिती नव्हतं की आपल्याला दिल्लीला जावं लागणार आहे. सो अर्जंटमध्ये त्यांनी त्यांना दिल्लीला जाण्यासाठी सांगितलं. सो आम्ही घाईघाई जे काही तयारी करता आली, जे काय म्हणजे सामान भरता आलं तेवढं भरून आम्ही निघालो. आणि एक दोन दिवसांसाठी नाही तर खूप दिवसांसाठी दिल्लीला म्हणजे जायचं होतं, त्याच्यामुळे घाई पण झाली आमची आणि थोडंफार घरातली आपली कामंसुद्धा असतात, बाहेर कुठे जायचं तर सगळं आवरावरी करून मग आम्ही फायनली दिल्लीला निघालो होतो. तर दिल्लीला जाण्याचं रिझन तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता दिल्लीला आम्ही कुठे राहणार आहोत हे आम्हालासुद्धा माहिती नाही, तिथे पोचल्यावरतीच आम्हाला कळेल. म्हणजे आम्हाला ॲड्रेस वगैरे माहिती आहे, पण आता म्हणजे ते त्यांचे फोटोज वगैरे आम्हाला त्यांनी नाही पाठवलेत. सो मी तुम्हाला तिथे गेल्यावरतीच दाखवेन की आम्ही कुठे राहणार आहोत. फक्त एकाच गोष्टीचं वाईट वाटतं की बाहेरचं खावं लागणार आहे आणि ते मुळात आम्हाला दोघांनासुद्धा एक ते दोन दिवसाच्या वरती सहनच होणार नाही. पण बघूया आता काय होतं आहे, कसं मॅनेज होतं आहे. सो त्याच्यासाठी काहीतरी करूया आपण जुगाड. Let see. फा आपली जी फ्लाईट आहे ती फायनली म्हणजे स्टार्ट झाली होती आणि आपली जर्नीसुद्धा स्टार्ट झाली होती. दोन ते अडीच तासामध्ये आपण पोचणार होतो आणि दोन ते अडीच तास असे सहज निघून जातात, कळतसुद्धा नाही, कारण त्याच्यामध्ये अर्धा पाऊण तास तर खाण्यातच जातो. आणि आमचंसुद्धा आता लंच आहे, लंचच बोलेन मी आता, ते आलं होतं तर त्याच्यामध्ये काय काय होतं ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. आणि आमची जी फ्लाईट होती ती विस्ताराची होती आणि त्याची जी सर्व्हिस वगैरे आहे ती आम्हाला चांगली वाटली. तर बघूया आता काय काय आहे खायला, ते मी तुम्हाला दाखवते. कधी कधी नॉनव्हेज पण असतं, पण मोस्टली आम्ही व्हेज प्रेफर करतो बाहेर खाताना. जेव्हा पण आम्ही ट्रॅव्हलिंग करतो मग ते बसने असू दे किंवा फ्लाईटने असू दे, आमच्याकडे घरचं खायचं असतंच. आम्ही आत्तासुद्धा आणलं होतं, पण आम्ही एअरपोर्टला ते संपवून टाकलं. मी पनीर भुर्जी आणि चपाती मस्त पॅक केली होती आणि मग इथे जे मिळालं होतं ते तर आपण वाया तर घालवू शकत नाही. पण पर्सनली मला फ्लाईटमधलं खाणं बिलकुल आवडत नाही, कारण त्याला टेस्टच नसते, असं माझं पर्सनल ओपिनियन आहे. प्रत्येकाचं वेगळं असू शकतं. तर त्यांनी आम्हाला नूडल्स दिले होते आणि बिलकुल टेस्ट नव्हती त्याला. आणि त्याच्यामध्ये काही थोड्या व्हेजिटेबल्स होत्या. त्यानंतर एक चॉकलेटचं बिस्किट होतं आणि ते ठीक होतं, म्हणजे ठीकठाक होतं. आणि त्यानंतर एक ऑरेंज ज्यूस होता आणि तो पण ओके ओके होता. पण मला पर्सनली बिलकुल फ्लाईटमधलं अजिबात आवडत नाही, कारण मला टेस्टच लागत नाही. तर थोडंफार खात खात टाईमपास केला आम्ही, तर सगळं टाकूनच दिलं ते, फक्त ज्यूस पिला आणि मला <laughs> जातच नव्हतं बिलकुल. पण ते खात होते आणि त्यांना त्यांचं संपत नव्हतं, त्याच्यामुळे मी तर नाही खाल्लं. आणि त्यानंतर मग अर्धा वेळ तर निघून गेला होता त्याच्यामध्येच, कारण त्यानंतर कॉफी, टी ह्या सगळ्या गोष्टी चालू असतात. हे आता तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल. आणि फायनली आपण दिल्लीच्या एरियामध्ये म्हणजे दिल्लीच्या स्पेसमध्ये आलो होतो असं म्हणायला काय हरकत नाही. फ्लाईटमधलं चहा आणि कॉफी तर सगळ्यात बकवास लागतं, मला तर बिलकुलच आवडत नाही. म्हणजे का देतात असा प्रश्न पडतो, पण असेल काहीतरी, कारण खूप जणांना आवडतं, खूप जण म्हणजे पितात तिथे चहा वगैरे कॉफी, पण मला असं वाटतं की त्याला टेस्टच नाही आहे. पण ठीक आहे, प्रत्येकाची चॉईस असते. तर इथे पोचलो होतो आणि थोडंफार असं छान ग्रीनरी दिसायला सुरुवात झाली होती, कारण मध्ये काहीच दिसत नव्हतं. तर इथे आम्ही फायनली म्हणजे कळत होतं की दिल्लीमध्ये पोचलो आहे, कारण ऑफकोर्स आता इतके वर्ष आम्ही म्हणजे आता राहिलो आहे दिल्लीमध्ये, त्याच्यामुळे आम्हाला आयडिया आहे की दिल्ली म्हणजे आलो आहे आपण आता दिल्लीमध्ये. आणि तुम्हाला दिसत असेल लोटस टेम्पल, मी व्लॉग पण केलेला आहे. तर लोटस टेम्पल इतकं छान दिसत होतं आणि रिअलमध्ये पण खूप छान आहे लोटस टेम्पल. म्हणजे जे जाऊन आले त्यांना पण माहिती असेल आणि फ्लाईटमधून पण दिसत होतं. त्यानंतर तिथली जी नदी आहे ती पण दिसत होती. आता ती कोणती नदी आहे काय ते मला नाही, म्हणजे मी नाही सांगू शकत, मला सर्च करावं लागेल. तर असं सगळं आपला आमचा जो जर्नी आहे ती झाली होती आणि मग फायनली आम्ही दिल्लीमध्ये पोचलो होतो. तर आमच्याकडे फक्त दोन सॅक होत्या आणि बाकीच्या बॅग्स आम्ही एअरपोर्टला जाऊन घेणार होतो. आणि टाईमवर पोचलो होतो. जो काही टाईम त्यांनी आम्हाला दिला होता त्या टायमिंगमध्येच आम्ही पोचलो होतो. म्हणजे हार्डली दोन तासामध्ये माणूस पोचून जातं दिल्लीला. त्याच्यामुळे फ्लाईट बरी पडते, पण तिकीट पण तसंच असतं. बसनी जायचं म्हटलं तर कितीतरी तास लागतात. सो कधी कधी बेटर पडतं, म्हणजे तुमची इमर्जन्सी असेल आणि अर्जंट बेसिसवर जायचं असेल तर फ्लाईट ही सगळ्यात बेटर ऑप्शन आहे फॉर ट्रॅव्हलिंग. तर आम्ही पण पोचलो होतो. पण हे असं एअरपोर्टवर पोचल्यानंतर फ्लाईटपासून जेव्हा बसनी जावं लागतं ना एअरपोर्टला, ते जाम बोरिंग काम असतं, कारण त्याच्यामध्ये टाईम पण खूप जातो. आणि दिल्लीला आम्ही पोचलो होतो आणि दिल्लीचं जे एअरपोर्ट आहे ते सगळ्यांनाच माहिती आहे किती मोठं आहे आणि जवळजवळ आम्हाला तिथे एक किलोमीटर तर चालायलाच लागलं. आपल्या ज्या ब बॅग्स आहेत त्या जिथे येणार होत्या तिथून आप म्हणजे डिस्टन्स खूप लांब होतं. पण हेच म्हणजे बोरिंग काम आहे की दिल्लीच्या एअरपोर्टला खूप जास्त चालावं लागतं. मला वाटतं एक किलोमीटर नाही, त्याच्यापेक्षा जास्त जेव्हा चालत आलो खाली तेव्हा आपल्या म्हणजे जिथे बॅग्स होत्या त्या ठिकाणी आपण पोचलो आणि फायनली आमची बॅग्स पण वेळेत आल्या. आणि त्यानंतर इथून आपली जर्नी होती ती अजून दोन तासाची होती कॅबनी. तर म्हणजे इतक्या लांब का, तर ते मी तुम्हाला सांगेन पुढे की का इतक्या लांब आणि आपण कुठे राहणार आहोत ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. तेच रिझन होतं की इतक्या लांब, कारण जिथे राहणार होतो म्हणजे जिथे कंपनीने अरेंज केलं होतं ते खूप लांब होतं. त्याच्यामुळे आपण काय बोलू पण शकत नाही तिथे की बाबा इतक्या लांब कसं काय, कारण त्यांची कंपनी जी आहे ती तिथून जवळ होती आणि एअरपोर्टपासून जवळजवळ दोन ते अडीच तास डिस्टन्स होतं. तिथे आपला राहण्याची जी अरेंजमेंट आहे ती कंपनीने केली होती. तर आपण नॉयडामध्ये राहणार होतो, म्हणजे जिथे आम्ही ऑलरेडी राहिलो होतो तिकडेच आपली अरेंजमेंट केली होती, फक्त सेक्टर वेगळा होता आणि पण ते एअरपोर्टपासून खूप जास्त लांब आहे. तर जेवढा वेळ आम्हाला फ्लाईटमध्ये नाही लागला त्याच्यापेक्षा जास्त वेळ आम्हाला कॅबनी आपल्या जो फ्लॅट आहे तिथे पोचायला लागला. आणि तिथे पोचेपर्यंत मोबाईल पण एकदम डेड होत आला होता आणि म्हणजे मोबाईलची चार्जिंग तर तुम्हाला आयफोनची माहिती आहे, अजिबात टिकत नाही. तर फायनली नॉयडामध्ये एंट्री केली होती आणि आधी आम्ही वेगळ्या सेक्टरमध्ये राहायचो आणि आत्ता आपल्याला वेगळ्या सेक्टरमध्ये त्यांनी अरेंजमेंट करून दिली. तर इथे आम्ही राहणार होतो, पण अनफॉर्च्युनेटली शूट नाही करता आलं, फोनची बॅटरी डेड झाली होती.
होती.
तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेल आणि फ्लॅटसुद्धा मी तुम्हाला दाखवेन की आपण कुठे राहतो.